नमस्कार मंडळी, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. आज तुमचं माझ्या या परसबागेमध्ये, घराजवळील परसबागेत तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे खूप सारी आंब्याची झाडं आहे आणि खूप साऱ्या कैऱ्या लागलेल्या आहे. त्या कैऱ्यांना बघून रोज मोह आवरत नाही, काय बनवू काय नाही असं होतं. तर या अगोदरही कैरीच्या बऱ्याच रेसिपी शेअर केल्या आहे. आज याच बागेमध्ये बसून आज आपण कैरीची मस्त चटपटीत अशी चटणी बघणार आहोत. अगदी गावरान पद्धतीची, जुन्या पद्धतीची आहे आणि फक्त 5 मिनिटात खूप कमी साहित्यात बनवून तयार होते. तर ही चटणी बनवण्यासाठी इथे मी कैरी, कांदा, लसूण घेतलेला आहे. तर आजी सांगते की पूर्वीच्या काळी सगळी कामं घरातली लवकर आवरून सकाळी न्याहारी म्हणजे बाकरी बांधून घ्यायच्या एका टोपल्यामध्ये, कपड्यामध्ये बांधायच्या आणि थेट शेताकडे निघायचं. आणि काही कांदा वगैरे तोंडी लावण्यासाठी असतंच, मीठ मिरची ही डब्यामध्ये घ्यायची आणि किंवा पुडीमध्ये बांधून घ्यायची आणि मस्तपैकी तिथेच जाऊन ही झाडाच्या फ्रेश कैऱ्या तोडायच्या आणि मस्त अशी ही चटणी बनवायची. तीच चटणीची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप चटपटीत होते आणि खूप कमी साहित्यात आणि खूप चवदार होते. आपल्या महागड्या भाज्यांना काय करतात अशी याच कैरीच्या चटणीची चव लागते. कैरी बघितली की तोंडाला पाणी सुटतं आणि मला देखील मोह आवरला नाही. 1-2 फोड तोंडात टाकल्याच आणि मस्त कैरीच्या फोडी करून घेतल्या आहे. कांदा देखील सोलून बारीक कट करून घेतला आहे. अगदी आबडधोबड लांब लांबच कट केला आहे, कारण आपण हा ठेचून घेणार आहोत. गावरान पद्धतीने बनवायचा आहे, त्यासाठी इथे मी पाटा घेतलेला आहे. अगदी छोटासा पाटा आहे. तर या पाट्यावर अर्धा चमचा इतकं जिरं टाकून घेतलं आहे. चवीप्रमाणे किंवा चमचाभर मीठ टाकून घ्यायचं, हळद टाकून घ्यायची अर्धा चमचा, 1 चमचाभर लाल तिखट टाकून घ्यायचं आणि हे मस्तपैकी बारीक करून घ्यायचं आहे. ही अशी पूड ही अगोदरच बनवून पुडीमध्ये बांधून आणली जायची आणि गाव जे शेत आहे तिथे कुठलाही स्वच्छ दगड घ्यायचा, धुवून घ्यायचा आणि त्यावरती ही चटणी बनवली जायची. त्यावरती हे मिरचीचं मिश्रण टाकलं जायचं किंवा कैरीला असंच लावून खाल्लं जायचं. खूप चटपटीत लागतं. तर आता ही मिरची आणि जे जिऱ्याचं आपण वाटण बनवलं आहे, पावडर बनवली आहे, ती एका वाटीमध्ये काढून घेतली आहे. आणि यावरती आता 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, लसूण नसला नाही टाकला तरी देखील चालतो, फक्त कांदा कैरीने देखील ही खूप छान चटणी होते. आता लसूण आणि कांदा या वरवंट्याच्या साहाय्याने मी ठेचून घेणार आहे. तुम्ही ही चटणी दगडी खलबत्त्यात केली तरी देखील अशीच चव लागणार आहे, पाटाच पाहिजे असं काही नाही. तर आता हे ठेचून घेतलं आहे. यावरती आता थोड्या थोड्या करून कैरीच्या फोडी घालायच्या आणि त्या देखील या पद्धतीने ठेचून बारीक करून घ्यायच्या आहे. अगदी चिकन नाही करायच्या, फक्त दरदरीत राहतील आणि बारीक होतील अशाच करायच्या आहे.
आता व्यवस्थित ठेचून घेतलं आणि मिक्स व्हावं त्यासाठी पाट्यावरती जसं वाटतं तसं थोडंसं मी मिक्स करून वाटून घेतलं आहे. जाडसर आहे, खूप बारीक करायचं नाही. आता मस्त हे कैरीचं मिश्रण बारीक झालं आहे, चटणी झाली आहे. तुम्ही कधी अशा रेसिपी असे बेत बनवत नसाल तर असे बेत नक्की बनवा. आपले जवळपासचे मित्रमैत्रिणी म्हणा किंवा नातेवाईक, जे घरातील ज्याची कंपनी तुम्हाला आवडते त्यांना गोळा करा आणि मस्त बागेमध्ये बसून हे असले गावरान बेत तयार बनवा. म्हणजे आपल्याला अगदी खूप काही लागत नाही हो. हे असं थोडं थोडं जरी सूप गोळा केलं तरी मस्त आनंदी होतं माणूस. या स्ट्रेसफुल लाईफमध्ये हे असे आनंदाचे क्षण तुम्ही देखील एन्जॉय करा, गोळा करा. आता हे जे आपलं पावडर मिश्रण होतं लाल तिखट आणि हळद, जिरे, मीठ याचं, ते या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपली चटणी खाण्यासाठी तयार आहे. वाटीमध्ये काढून घेऊ. बघितलं ना, ही चटणी बनवण्यासाठी खूप तामझाम नाही, खूप काही गोष्टींची गरज नाही, तरी देखील इतकी मस्त ही चटणी बनवून तयार झाली आहे फक्त 5 मिनिटात. तर अशा छोट्या छोट्या रेसिपी आपल्याला आनंद देऊन जातात. तर आता हे मिक्स करून झालं आहे, तर यावरती असं कच्चं तेल टाकायचं, मस्त भाकरीवरती घ्यायची, कच्च्या तेलाने खूप छान चव लागते. आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं थोडंसं आणि लगेच खायला घ्यायचं, भाकरीच्या मधोमध घ्यायचं आणि असंच गावरान पद्धतीने टेस्ट करा, खूप छान लागते. मला देखील मोह आवरत नाही, मी थोडीशी टेस्ट करून बघते. अगदी मस्त चटपटीत आणि तिखट झणझणीत झाली आहे. तर तुम्ही देखील एन्जॉय करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच मस्त चटपटीत आणि गावरान रेसिपी सोप्या सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.